Hi hello family, me Pooja, Pooja lifestyle and working vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या इव्हनिंगच्या ब्लॉगमध्ये. तर इव्हनिंगचा ब्लॉग आहे आणि बघू शकतो पाऊस तर किती मोठा पडलेला आहे. आणि गावाकडचं कसं असतं वातावरण, पाऊस पडला की पापड, खारोड्या किंवा शेंगदाणे वगैरे हे तर लागतच असतं. मग आपण पण गावाकडच्या झा आलो आहे म्हटल्यानंतर गावाकडं आलं तर गावाकडचंच राहायला पाहिजे ना. तर मग आम्ही जिकडे जाईल ना तिकडे तशामध्ये रुळलो जातो. तर मस्त असं गावाकडचं वातावरण होतं, पाऊस पण येत होता. म्हणलं छान असे आपण ते खारुडे आणि शेंगदाणे पण एन्जॉय करूयात. तर थोडेसे खाल्लं, जास्त काय नाही. माझ्या आवाजावरून तुम्हाला लक्षात येतच आहे की माझी तब्येत थोडी पण ठीक नाही आहे. त्यानंतर ते खाऊन झाल्यानंतर बेल वगैरे आणलेला होता, कारण उद्या होता सोमवार, तर हे बेल वगैरे तोडून घ्यायचा होता. पिलू, माझी तब्येत तर ठीक नव्हती, मॉर्निंगपासून तर मी झोपलेलीच होती. फक्त थोडंसं जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मॉर्निंगला एकदा टॅबलेट घेतल्या, रात्री तर घेतलेल्याच होत्या, मॉर्निंगला पण घेतल्या आणि दुपारी पण टॅबलेट घेऊन मी झोपलेलेच होते. हा बघू शकतोच माझं इकडं कसं झालेलं आहे सगळा मूड वगैरे किंवा किती तब्येत खराब झालेली आहे वगैरे. तर माझ्या थोबाडाकडे बघून तर लक्षात आलेलंच आहे मी जास्त आजारी पडले म्हणून. पण राज इकडे येऊन मला थोडीशी लाडीगोडी लावत होता, मला थोडंसं ठीक वाटावं म्हणून. आणि मम्मा काय झाले तुला, बरी झाली का, तब्येत किती खराब झाली मम्मा, तू जेवण पण केलं नाही, तसंच टॅबलेट घेतली वगैरे असं चालू होतं. नंतर विचारलं मम्मा ते काय आहे, कारण लातूरला जे आहे ना विकतचा बेल मिळत असतो, एक कॅरीबॅगमध्ये एकशे आठ वगैरे असा बेल देतात किंवा असं तोडून ठेवलेला बेल असतो. पण याला हे माहितीच नव्हतं नेमकं काय आहे. राज बोलत होता मम्मा हे छोटं छोटं झाड कशाला आणलं आहे आपण आणि कशाचं झाड आहे वगैरे. पण त्याला नंतर सांगितलं हे बेलाचं झाड असतं बाळ आणि याला आपल्याला आता तोडून घ्यायचं असतात, मग ते पूजेसाठी मॉर्निंगला घेऊन जायचं असतं. मग काय मॉर्निंगची सुरुवात झाल्यापासून संध्याकाळच्या शेवटपर्यंत गावाकडे कसं असतं, सर्वजण एकत्र बसणं वगैरे, एकत्र बसणं वगैरे, एका एकत्र गप्पा गोष्टी वगैरे करणं किंवा एकत्र काही खायचं असेल तर खाणं किंवा काही काम असेल तर ते एकत्र मिळून करणं. तर तसंच हे बेल वगैरे आहे ना, सर्वजण एकत्र मिळूनच इथं तोडून घेत होते, कारण प्रत्येकासाठी इथे एकशे आठ बेल वगैरे तोडून घ्यायचा होता. इव्हनिंगच्या टायमिंगला दिवाबत्ती वगैरे करून झाल्यानंतर मला माझी फरमाईश विचारली गेली आणि मी सांगितलेले गरम डाळ फळं किंवा शेंगुळ्या वगैरे असं मला माहिती नव्हतं, पण मी राऊंड राऊंड असं बनव हे सांगितलेलं आणि त्यासोबतच बनवले होते ताकाची कढी वगैरे.
तर म्हणतात तब्येत बरी नसेल ना तेव्हा ताप सर्दी वगैरे असेल आणि थोडंसं विकनेस वगैरे तर हेल्थसाठी पण हे ताकाची कढी खूप छान असते. त्यामुळे इकडे घेतली मी ताकाची कढी गरमागरम आणि हे शेंगुळे खूप मस्त असे लागतात.
पागल कोणाचे जेव की गुदरुची नका. पागल आहे.
तर गरमागरम ही असल्यामुळं थोडंसं मला जेवण पण गेलं आणि त्यानंतर परत मी इतकं जे ताटामध्ये घेतलं ना तेवढं मला फिनिश करायला सांगितलेलं आहे. राज पण सांगत होता मम्मा हे पूर्ण फिनिश कर. तर हे मी सगळं खाऊन घेतलं आणि नंतर ते ताकाची कढी तेवढी पिऊन घेतली आणि मग काय लगेच घेतले टॅबलेट वगैरे आणि त्या सगळ्या टॅबलेट घेतल्या मी.
हेच की खा की बाबा.
हे व्हॉइस ओव्हर तर मी मॉर्निंगला करते, मला नाईटलाच हा ब्लॉग टाकायचा होता पण लगेच काही एडिट करणं नाही झालेलं. जेवण केले तर आणखीन थोडंसं जास्तच त्रास व्हायला, म्हटलं आता काही एडिट नाही करू शकत आहे, मॉर्निंगला लवकर करावं, पण दुपारची वेळ झाली, आत्ता कुठे हा ब्लॉग मी एडिट करते. तर उद्या तर श्रावण सोमवार आहे, उद्याची पूजा वगैरे हे सगळं तुम्हाला पाहायला भेट. एकतरी माझी तब्येत ठीक नव्हती त्यामुळे तर माझा मूड ऑफ झाला, पण जे काही ब्लॉग मी घेतलेला होता त्यामध्ये ना खूप सारी डिटेलमध्ये माहिती घेतलेली होती मी तुमच्यासाठी. तो व्हिडिओ मी आता एडिट करताना बघत आहे, जसं काय जादूने ना गायबच झालेला आहे असंच होऊन बसलेलं आहे. माहिती नाही अचानक कसा गायब झाला तो, पण खूप मूड ऑफ झाला. या ब्लॉगमध्ये दिलेली माहिती मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये देईल, त्यामुळे नक्की बघा.